जो रज्जाक मलिक सर, आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन समाजाचा एक घटक म्हणून आपल्याला त्याच्यातून काय मिळू शकतं हे आपल्याला पुढचे वक्ते नक्कीच सांगतील. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले देखील आभारी आहे. शेवटी एकच सांगतो की आजची तारीख देखील एक साथ येऊन या कायद्यामध्ये जो बदल झालेला आहे तो स्वीकारून एक समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल, समाजातील जे पीडित असतील त्यांना न्याय मिळेल या दृष्टीने देखील आपण काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी मार्गदर्शन करावे.
आजपासून म्हणजे 1 जुलै 2024 रात्री 12 वाजेपासून नवीन कायद्याचा अंमलात आलेला आहे. म्हणजे देशभरात देखील आणि आपला जळगाव जिल्ह्यात देखील अंमलात आलेला आहे. रात्री 12 वाजेपासून आपला CCTNS देखील अपडेट झालं आणि नवीन कायद्यानुसार म्हणजे जे गुन्हे 12 वाजताचा 1 जुलै 2024चा अगोदरचे जे घडले आणि FIR already register झालं आहे, त्या गुन्ह्यातलं जे जुन्या IPC आणि जुन्या CRPC मध्ये त्यांचा तपास आणि तपास चालू राहील. जे गुन्हे म्हणजे 1 जुलैचा अगोदरच झाले आणि आज आपण जरी FIR दाखल झाला, त्याच्यामध्ये जुन्या IPC लागू होईल, बट प्रोसिजर जे नवीन BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहितानुसार त्याचा तपास चालू राहील. जे गुन्हा आत्ता म्हणजे एक तारीख नंतर झालेला आहे, अशी गुन्ह्यामध्ये जे रजिस्टर होणारे पण आपला BNS अनुसार रजिस्टर होते आणि प्रोसिजर देखील BNSS अनुसार आपलं प्रोसिजर देखील फॉलो करण्यात येईल. आपल्या जिल्हाभरात कार्यशाळा आम्ही घेतलेलं आहे. कार्यशाळेमध्ये प्रतिष्ठित नागरिक, शांतता कमिटीचे सदस्य, ॲडव्होकेट्स, डॉक्टर्स, म्हणजे सर्व कॉलेज आणि शाळेचा प्राचार्य अशा सर्व लोकांना आम्ही बोलवून घेतलेलं आहे आणि जे नवीन कायद्याचं जे इम्पॉर्टंट तरतूद आहे ही सर्व बाबतीत त्यांना समजून सांगितलेलं आहे. आणि ही सर्व आत्ता जिल्हास्तरावर पण आपलं इकडं आम्ही एक कार्यशाळा घेण्यात आलेलं आहे. ही कार्यशाळेमध्ये आपला ॲडिशनल SP असो, आपला जिल्ह्याचा गव्हर्नमेंट प्लीडर काबरा साहेब आणि सहा संचालक ते सर्व लोकांनी देखील त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
सर, काही नवीन गुन्हा दाखल झाला आहे का आजच्या या नवीन कायद्यानुसार?
नवीन गुन्हा नाही आहे. एक ॲक्सिडेंटल डेथ यावल पोलीस स्टेशनमध्ये पहिला दाखल झालेला आहे. 2 वाजून 49 मिनिटांना पहिला ॲक्सिडेंटल डेथ दाखल झाला. म्हणजे जुने जर ॲक्सिडेंटल डेथ दाखल झालं की म्हणजे 174 CrPC अनुसार असते, बट आत्ता दाखल झाल्यामुळे 194 भारतीय न्याय BNSS अनुसार म्हणजे आता दाखल करून पुढील तपास आणि पुढील प्रोसिजर होईल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.